Mumbai मधली बातमी, रेल्वे कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामुळे इकडे दोन प्रवाशांचा जीव गेलाय. आज संध्याकाळी मध्य रेल्वेच्या कर्मचाऱ्यांनी CSMT स्थानकात आंदोलन सुरू केलेलं, त्यामुळे लोकलची वाहतूक विस्कळीत झाली. यावेळी रेल्वे रुळावरून चालणाऱ्या दोन प्रवाशांचा लोकलच्या धडकेत मृत्यू झालाय. मुंब्रा स्थानकाजवळच्या तीव्र वळणावर नऊ जूनला रेल्वेचा अपघात झाला होता. या अपघातात रेल्वे रुळावर पडून पाच प्रवाशांचा मृत्यू झालेला. या प्रकरणाची अंतर्गत चौकशी केल्यावर रेल्वे प्रशासनाने अहवाल तयार केला. अहवाल प्राप्त झाल्यावर ठाणे लोहमार्ग पोलीस ठाण्यात मध्य रेल्वेचे वरिष्ठ विभागीय अभियंता Samar Yadav आणि सहाय्यक विभागीय अभियंता Vishal Dolas यांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. हा गुन्हा मागे घेण्याच्या मागणीसाठी रेल्वे कर्मचाऱ्यांनी आज संध्याकाळी आंदोलन सुरू केलं. रेल्वे प्रशासनाने समजूत काढल्यावर त्यांनी आंदोलन मागे घेतलं. मात्र या आंदोलनामुळे रेल्वे वाहतुकीचा खोळंबा झाला. त्यामुळे काही प्रवाशांनी रेल्वे रुळावरून चालत घराची वाट धरलेली. मात्र Masjid Bunder ते Sandhurst Road स्थानकादरम्यान रुळावरून चालणाऱ्या चार प्रवाशांना लोकलने धडक दिली, ज्याच्यामध्ये दोघांचा मृत्यू झालाय.